माझे नाव कालिंदी प्रवीण जाधव, राहणार मारोळा, तालुका पैठण. सर्वप्रथम मी आभारी आहे ॲग्रोवन परिवार आणि के व्ही मार्फत माझं नाव दिल्याबद्दल. आणि आज मी एक शेतकरी म्हणून इथं प्रक्रिया उद्योग हा माझा व्यवसाय आहे आणि आपण म्हणतो ना शेती परवडत नाही, तर आज आपण या दोन शेतकरी बंधूंची व्याख्यान इथं ऐकलं आणि त्यातून आपल्याला कळाले पॅकेज आपण फक्त I T क्षेत्रात ऐकतो, आज प्रत्यक्ष शेतकऱ्याचं ऐकलं, आज याच्यावर आपला भरोसा बसतो. आणि तसंच माझा शेतीच व्यवसाय आहे आणि माझी शेती एम I D C एरियात असल्यामुळं मी शेतीला मजूर भेटत नाही आणि शेती मजुराअभावी पर परवडत नाही आणि माझा थोडा कोरडवाहू भाग असल्यामुळं मी शेतीवर प्रक्रिया उद्योग करायचा निर्णय घेतला. आणि त्या ट्रेनिंग मी के व्ही के मार्फत आमचे झाडे सर, अंजली मॅडम, जिंतूरकर मॅडम यांच्यामार्फत आम्ही ट्रेनिंग घेतली. आणि मग प्रक्रिया उद्योगामध्ये मी समर्थ बट्टी आटा नावाचं माझं प्रोडक्ट काढलं. माझं बट्टी बट्टी पीठ, इडली, ढोकळा आणि माझ्या शेतातला ओवा आहे. आज माझं आठ एकर ओव्याचं उत्पन्न आहे. माझं प्रत्येक शे ओवा मी विकत नाही मग याच्यावर, माझा ओवा मी समर्थ नावाने ब्रँड करून मॉलला आणि मुंबईला, मी कालच मुंबईहून आलेले आहे. मी पन्नास हजार रुपये क्विंटल माझा ओवा विकलेला आहे. कोणता शेतकरी आहे माझ्या ओव्याला फक्त मला कोरडवाहू शेतीवर ओवा येतो आणि म्हणजे माझ्याकडे मजूर नाही आहे. मजूर नसल्यामुळे मग आम्ही ओव्याला ओव्याची शेती करतो आणि मोहरी, ओवा हे सगळं ब्रँड करून मी बाजारात घेऊन माझ्या स्वतःच्या शेतीतलं प्रोडक्ट विकते. मी मुंबईला ज्यावेळेस सरसला जाते, चिंचापासून बोरापासून कवटापर्यंत माझा आजपर्यंत दोन लाखाचा माल मी दहा दिवसात सेल केलेला आहे. केवळ माझा निव्वळ नफा एक लाख साठ हजार रुपये झालेला आहे दहा दिवसामध्ये. मी माझे म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला माझं असं मान म्हणणं आहे की आज जे सरांनी सांगितलं जे तू आणि ती यांनी काम केलं पाहिजे. आपण म्हणतो शेतकरी आत्महत्या करतो, शेतकऱ्याला आत्महत्याचं बर्डन आहे. शेतकऱ्याच्या बायकोनी केलेलं ऐकलंय का आपण कुठं? का बरं तिला कधी टेन्शन येत नाही का? पण तिला माहिती आहे आपल्यानंतर या परिवाराचं काय होईल, म्हणून आपण आत्महत्या करणे हा पर्याय नाही निवडा, आपल्या मालावर प्रक्रिया करून त्याला बाजारपेठ मिळवणं हा पर्याय निवडला तर आपण आत्महत्येकडे जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आज आपण इथं सगळे बंधू स्वतः आले आहेत, माझ्या ताईला पण घेऊन या, कारण प्रत्येक हे काम करणं जोडीनं करायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही जोडीने याल त्यावेळेस अजून तुमच्या शेतीत वाढ होईल. आणि परत एकदा ॲग्रोवन परिवारातर्फे आणि मुंडे साहेब आणि मला अंजली मॅडम यांनी सगळ्यांनी इथं बोलायची संधी दिली आणि ॲग्रोवननी मला परत हा पुरस्कार दिला आणि अशा पुरस्कारातून अजून माझ्यासारख्या ताई उभ्या राहतील, त्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.